आता दुसरा प्रश्न आहे, ही गोळी कुठे मिळेल? आता जनरली काय असतं की औषधं म्हटलं कुठेही मेडिकल स्टोअरवर मिळतं, पण काय आता सध्या ही गोळी काही ठिकाणी मिळत नाही असं म्हणतात. मग आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या खाली जे डिस्क्रिप्शन असतं त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक टाकलेली आहे, ते लिंक क्लिक करा. ते लिंक क्लिक केलं की तुम्ही याच्यावर गुगलवर जाता, गुगलवर म्हणजे त्या गोळीच्या लिंकवर जाता आणि वाटलं तर ती गोळी तुम्हाला ॲमेझॉनवरून सुद्धा खरेदी करता येते. उलट ॲमेझॉनवरती स्वस्त आहे, इतर जे बाहेर मार्केटमध्ये किमती आहेत त्यापेक्षा ॲमेझॉनवरून आणि तुम्हाला घरपोच मिळेल. म्हणून कुठे मिळेल याच्यामध्ये किंवा काय आहे की आता थोडीशी ही गोळी नवीन आहे त्यामुळं काही ठिकाणी याचा सप्लाय आणखी झालेला नसेल तर ते ते मेडिकल स्टोअरवाले ते मागवून घेतील आणि तुम्हाला देतील. थोडीशी वेळ लागेल, परंतु ही गोळी तुम्हाला मिळू शकते आणि ॲमेझॉनवर तर तात्काळ मिळू शकते. आता तिसरं आहे की ही गोळी कधी घ्यावी आणि